आत्ताचा हा आपला व्हिडिओ आहे की तुमच्या आयुष्यात जर कोणी थर्ड पर्सन असेल, थर्ड व्यक्ती, थर्ड पर्सन, तर ती तुमच्याबद्दल आता काय विचार करतीये, तिला काय वाटतंय तुमच्याबद्दल, कोणत्या दृष्टीने ती तुमच्याकडे पाहती आहे, थर्ड पर्सनची एनर्जी तुमच्याबद्दलची. थर्ड पर्सन आहे त्या थर्ड पर्सनला तुमच्याबद्दल काय वाटतंय आता, तुमच्या आयुष्यातल्या थर्ड पर्सनची तुमच्यावर तुमच्याबद्दल काय एनर्जी आहे, त्यांचे काय विचार आहेत, काय विचार करतायत ते तुमच्याविषयी, काय समजतात ते तुम्हाला, ते आपण पाहणार आहोत. ज्यांना वैयक्तिक कार्ड रीडिंग घ्यायचं आहे, टॅरो कार्ड रीडिंग घ्यायचं आहे, ज्यांना काउन्सलिंग हवं आहे किंवा टॅरो कार्ड रीडिंगचे क्लासेस करायचे आहेत, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे. त्या नंबरवर मला मॅसेज करा, मी तुम्हाला संपर्क साधेल. फक्त मॅसेज करायचा आहे, व्हॉट्सॲप कॉल कोणीही करू नका प्लीज. मी स्व तुम्ही मला मॅसेज करा, मी तुम्हाला स्वतः संपर्क करेल. थर्ड पर्सन, थर्ड व्यक्ती तुमच्याबरोबर आत्ता काय, तुमच्याविषयी काय विचार करतीये, काय वाटतंय तिला तुमच्याबद्दल. थर्ड पर्सनला तुमच्याबद्दल आत्ता काय वाटतंय, काय एनर्जी आहे, थर्ड पर्सन आत्ता तुमच्याबद्दल काय विचार करतोय. थर्ड पर्सन आत्ता तुमच्याबद्दल काय विचार करते आहे, काय एनर्जी आहे थर्ड पर्सनची, तुमच्याबद्दल काय एनर्जी आहे थर्ड पर्सनची. लास्ट शफल, थर्ड पर्सनची तुमच्याबद्दल काय एनर्जी आहे. Three of pentacles, third पर्सनचीच energy घेतोय आपण. चलो, काय काय कांड केलंय थर्ड पर्सननी तुमच्या विरुद्ध, आणि ते करून सुद्धा अजून काय हवंय त्याला. डेव्हिलची एनर्जी आहे, Nine of Wands, Seven of Wands. त्याचं कर्म ते असं ओरडून ओरडून सांगणार, आता कबूल करणार या एनर्जीमध्ये की काय काय केलं मी ह्याच्यासाठी, असं सांगणार ते. Seven of Pentacles, Five of Wands, Devil, डेव्हिलची energy आहे, निगेटिव्ह एनर्जी अतिशय. Knight of Cups, Five of Swords, Seven of Swords, Six of Swords, the Tower, Tower moment, Strength. आई जिथे नकारात्मक ऊर्जा, थोडक्यात काय दानव, जिथे दानव असणारे त्यांचा नाश करण्यासाठी आई जगदंबा माझी येणार नाही असं कधी होईल का? कधीच नाही होणार. The World, King of Wands, King of Swords, the Sun, Ace of Swords, Knight of Pentacles, Queen of Pentacles, Seven of Cups, Ten of Cups, Eight of Swords. Energy सांगते अशी कोणाच्या बाबतीत एनर्जी आहे, स्त्री आणि पुरुष अशी दोन्ही व्यक्तिमत्व, म्हणजे काही जी आता दुखावलेली, म्हणजे तुमच्या बाबतीत थर्ड पर्सननी काय केलंय ती एनर्जी आलेली आहे. आपला प्रश्न आहे की थर्ड पर्सन तुमच्याविषयी काय आत्ता विचार करतोय, काय एनर्जी आहे त्यांची तुमच्याविषयी. तर जे तुमच्याविषयी आहे तसं ते स्त्री आणि पुरुष अशी दोन्ही व्यक्तिमत्व इथं आहेत की त्यांच्या आयुष्यामध्ये थर्ड पर्सन आहेत. आता त्यांनी काय काय केलं होतं तुमच्या आयुष्यामध्ये, एक छान फॅमिली, फॅमिलीची खूप स्ट्रॉंग एनर्जी, फक्त अशी एनर्जी इथे नाही आलेली आत्ता तरी की दोघंच आहेत, म्हणजे की त्यांचं प्रेम चाललंय म्हणा किंवा त्यांचं नातं आहे खूप जवळचं असं नाही दिसत आहे. फॅमिलीचीच ऊर्जा आहे. खूप छान तुमची फॅमिली, कुटुंब तुमचं, अतिशय जवळची व्यक्ती एकमेकांना समजून घेणार, एकमेकांना सांभाळून घेणारे अशी परिपूर्ण फॅमिली तुमची. मग या थर्ड पर्सननी काय केलं की त्याच्यामध्ये एकतर खूप वाईट गोष्टी बोलल्या गेल्या, अफवा पसरवल्या गेल्या, ज्याला आपण म्हणतो कानाफुसी, एकमेकांचे कान भरणं, तुमच्या त्या व्यक्तीविषयी तिराईतच नकारात्मक ऊर्जा, म्हणजे अपमान, आपण कसं म्हणतो मानहानी किंवा नावाला बट्टा लागेल असं, अशा गोष्टी पसरवल्या गेला. ती काय विचार करते माहिती का आता? एक तर आहे की तिची मेन तुम्हाला जे काही वागवलंय ना तिचीच अवस्था आत्ता अशी आहे, एक खूप गोंधळलेली, खूप अडकलेली, ज्या सुखासाठी किंवा ज्या गोष्टींसाठी केले ते तर नाहीच मिळालं, पण ते मिळून सुद्धा लाभलेलं नाही आहे. म्हणजे त्या व्यक्तीचीच इतकी वाईट अवस्था आहे आत्ता. तर ती विचार करते मी या पर्सनच्या आयुष्यात इतक्या अडचणी निर्माण केल्या, इतके अडथळे निर्माण केले, इतके ब्लॉकेजेस निर्माण केले त्या गोष्टीमध्ये, त्याचं आहे ते नातं तुटावं. नातं पण आहे आणि खूप स्ट्रॉंग एनर्जी ही कामाची सुद्धा आहे. तु तुम्ही जे काम करत असताल व्यवसाय, तर त्याच्यामध्ये पण अडथळे, त्या कामामध्ये पण अडथळे निर्माण केलेले आहेत, ब्लॉकेजेस. म्हणजे फक्त फॅमिलीची अशी एनर्जी नाही आहे की ती व्यक्ती तुमच्या प्रिय व्यक्तीला घेऊन ती गेलेली आहे, म्हणजे त्याच अशी फूट पाडली आहे तुमच्यामध्ये. तर कामाची पण एनर्जी आहे की जे काम तुम्ही किंवा व्यवसाय करत होता तर त्याच्यामध्ये अनेक अशी माणसं आहेत की त्याच्यामध्ये वादविवाद, स्पर्धा, कुरघोड्या ज्याला आपण म्हणतो की तू जे करतोयस किंवा तू जे करतेय त्याच्यापेक्षा आम्ही किती श्रेष्ठ, आमचंच छान तुझ्यापेक्षा असतात. अशा भरपूर स्पर्धा असतात हल्ली व्यावसायिकांमध्ये, अनेक स्पर्धा असतात. मग त्यावेळेस तिथे भयंकर वादविवाद, आडकाठ्या की तुम्ही माणूस असा निराश होऊन त्यांनी शेवटी अशा त्यांचं म्हणणं असतं की त्यांनी असा निर्णय घ्यावा की नको, हे वाद घालण्यापेक्षा आणि स्वतःचं नुकसान करून घेण्यापेक्षा मला हे कामच नको आहे असं. त्यांनी अशी परिस्थिती आणली होती की तुम्हाला विचार करावा लागावं की तुमचं आर्थिक नुकसान कसं करता येईल जास्तीत जास्त. अशा वाईट मार्गाने तुम्हाला नेण्याचा प्रयत्न केला गेला होता, असे आमिष दाखवल्या गेलेली होती नकारात्मक लोक तुमच्या आयुष्यामध्ये आणून असे बरेचसे प्रयत्न केले होते. बरं, तुमच्या बा बाबतीत एखादी अशी घटना असेल की तुम्हाला वाटत असेल की या गोष्टी बाहेर कोणाला कळता कामा नये, समाजामध्ये या गोष्टी कळता कामा नये, किंवा तुमच्या कुटुंबातल्या व्यक्तींना, तुमच्या जवळच्या कुटुंबांना माझी ही गोष्ट कळता कामा नये. कोणतीही गोष्ट असू शकते ती, एखादी नकारात्मक सवय, एखादी नकारात्मक कृती किंवा जी गोष्ट घडून गेलेली आहे जी योग्य नाही आहे सांगण्याजोगी, तर अशा गोष्टी सांगण्यात आल्या समोरच्या व्यक्तीला मुद्दामून की नाही हिने असं केलं होतं, म्हणजे बदनामी, तुमच्या नावाची बदनामी केलेली आहे खूप. नाव्या जे नातं होतं, जे जवळचं नातं हो होतं, त्या नात्यामध्ये इतके कलह, इतके वाद निर्माण केले, इतकी भांडणं निर्माण केली, इतके ब्लॉकेजेस निर्माण केले की त्याच्यातून तुम्ही दोघंही बाहेर पडलात की नकोच.
हे एवढं होण्यापेक्षा आपलं तू तुझा आणि मी माझी किंवा मी माझा आणि तू तुझी या निर्णयापर्यंत गेलात तुम्ही. अशा व्यक्ती कामाच्या बाबतीत पण असं दाखवताना अडकवलं कशात तरी, दाखवताना एक परिस्थिती दाखवली पण करताना वेगळंच केलं त्याच्यामध्ये, आणि त्यावेळेस तुम्ही त्याचा लांबवर विचार केला नाही. एकूणात या गोष्टी घडलेल्या आहेत. इतकं गुरफटून टाकलं ना अडचणींमध्ये, मानसिक अवस्थेमध्ये, कामामध्ये, म्हणजे इतके अडथळे निर्माण केले की तुम्ही त्याच्यात इतकं अडकून गेलात ना की त्या व्यतिरिक्त, त्या अडथळ्यांव्यतिरिक्त, त्या अडचणींव्यतिरिक्त आणि एक मानसिक दुःख असतं त्याच्याशिवाय तुम्हाला काहीच दिसत नव्हतं, काहीच सुचत नव्हतं. पण ही परिस्थिती थोडीशी म्हणजे थोड्याशा काळाव कालावधीसाठीच राहिली आहे. ती टावर मुमेंट आहे तो तुम्ही सहन केला, तुम्ही त्याच्यातून बाहेर पडलात. पण त्याला जी अपेक्षा होती किंवा तिला जी अपेक्षा होती थर्ड पर्सनला, तसं नाही घडलं. तुमचं व्यक्तिमत्व असं घडलं ना की हे सगळे आघात सरी सहन करून या सगळ्या वाईट परिस्थितीमधून जाऊन तुम्हाला इतके अनुभव आले आणि उलट तुमचे जे अनुभव तर वाढलेच की जे ज्ञान पुस्तकी ज्ञान नाही, कुठलंही शिक्षण असं ज्ञान देऊ शकत नाही, असं कर्तृत्व बनलात तुम्ही, कर्तृत्वमान बनलात, ताकदवान बनलात, इतकी प्रबळ इच्छाशक्ती झाली तुमची आणि एक वेगळीच ताकद यावेळी अशा व्यक्तींकडे येत असते. ज्या व्यक्ती अशा सगळ्या परिस्थितींना तोंड देऊन बाहेर पडतात ना, त्यांचं व्यक्तिमत्व फार म्हणजे खूपच अद्भुत व्यक्तिमत्व झालेलं असतं ते. जसं हे कार्ड आहे ना तसं, जसं की मी म्हणते आई कुलस्वामिनी, आई तुळजाभवानी किंवा कोणतीही तुमची आराध्य दैवत असू दे, त्या तुम्हाला एवढी ताकद देतात ना की आपण असं म्हणतो की वाघाच्या किंवा सिंहाच्या जबड्यात हात घालून ते काढण्याची ताकदसुद्धा तुमच्यामध्ये. फक्त इमॅजिन करा, एखादी व्यक्ती आहे आणि ती सिंहाच्या जबड्यात हात घालून, आणि असं पण नाही की ती ते सिंहाला तोडून फाडून त्याच्याशी भांडणं करून नाही, लाडाने त्याला कुरवाळतीये, छान त्याला शांत करून त्याच्या जबड्यात हात घालून ती एखादी गोष्ट काढते प्रेमाने. फक्त इमॅजिन करा, इमॅजिन होतंय का ते बघा आधी, अशी गोष्ट आहे. आणि जर असं व्यक्तिमत्व तुमचं घडलेलं आहे तर ती थर्ड पर्सन इतकं शॉक आणि तिची अशी अवस्था आहे ना, इम्पॉसिबल, म्हणजे तिला असं वाटतं कसं शक्य आहे, ही स्ट्रेंथ, ही ताकद कुठून आली तिच्याकडे. या सगळ्या अवस्थेमध्ये जाऊन सुद्धा ही व्यक्ती इतकी कणखर बनलीच कशी, तिने तिला तिला स्वतःला तिने सावरलंच कसं? तुमच्या पुढे नवीन संधी येत गेल्या, कामाच्या संधी येत गेल्या, पाय पैशांच्या बाबतीत संधी येत गेल्या, त्याच्यावर तुम्ही विचार केला. एक अशी वेळ होती की तुम्ही स्टक होता, थांबलेला होता, पण आता तुम्ही थांबलेल्या नाही. बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये काही नवीन मैत्री, नवीन नातं, नवीन व्यक्तीसुद्धा आल्यात. त्यांनी त्यांचं ते भूतकाळ तो सोडून दिला, तो आयुष्य ते त्यांनी त्यांचं सोडून दिलं, त्याच्यातून ते बाहेर पडलेले आणि त्यांच्या एका नवीन छान आयुष्यामध्ये ते अत्यंत सुखी आणि समाधानी आहेत. स्त्री व्यक्तिमत्व पण आणि पुरुष व्यक्तिमत्व पण. आता अशी व्यक्तिमत्व आहेत ना की या सगळ्या परिस्थितीशी झगडून आत्ता मी स्थिर स्थावर आहे. माझी जी काही कर्तव्य होती, ज्या काही जबाबदाऱ्या होत्या त्या मी व्यवस्थित पार पाडलेल्या आहेत आणि आता मी स्टेबल आहे माझ्या आयुष्यामध्ये. हीच गोष्ट त्यांना इतकी खटकते आणि अतिशय त्यांची भावना की मी याची किंवा यांची एवढी बदनामी केली, एवढे वादविवाद, एवढ्या अडखळे, त्यांना ही गोष्ट ते हेच करत नाही आहेत. काय म्हणायचं आपण त्यांना, ॲक्सेप्ट करत नाही आहेत ते, कबूल त्यांच्या मनाला ते रुजतच नाही आहे की तुमच्यामध्ये एवढा बदल कसा काय. म्हणजे तुम्ही काय व्हायला पाहिजे होतं, सगळं संपून गेल्यानंतर तो माणूस संपायला पाहिजे होता, ती व्यक्ती संपायला पाहिजे होती, या परिस्थितीमध्ये त्यांनी आणून सोडलं होतं. तर उलटं झालेलं आहे. त्याच्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग तुम्ही झालात आणि त्याच्यापेक्षा आणखीन छान तुमची परिस्थिती झाली आहे. याच्यामुळे ते इतके शॉक आहेत ना की त्यांच्या हातात काय त्याच्याकडे लक्ष नाही, स्वतःचं काय त्याच्याकडे लक्षच नाही. तुम्ही किती छान आहात आणि तुम्ही काय करताय, आत्ता सगळं लक्ष तिकडेच. आणि कदाचित अजून आता पुन्हा डेअरिंग तर इतकं त्या माणसाच्या बाबतीत की आता माहिती आहे, तुम्हाला माहिती झालं आहे थर्ड पर्सन आहे, तिच्यामुळे माझं वाईट झालं आहे, आता तुम्ही शहाणे झालात, पण अजूनही गप्प बसण्याची भूमिका नाही आहे. म्हणजे आत्ता हे स्ट्रॉंग झालं आहे ना, मग तेव्हा अजूनही असा विचार आहे की अजून मला काय करता येईल, अजून कसे अडथळे निर्माण करता येतील, अजूनही त्याला कसं काय या परिस्थितीतून मला त्याला माघार घ्यायला लावता येईल, त्याच विचार, अजूनही तीच एनर्जी आहे, अजूनही डेव्हिल एनर्जीच आहे, नकारात्मक ऊर्जा, अजून हे प्रकार चालूच आहेत. म्हणजे ते थांबायचं नावच नाही आहे. अजूनही इतक्या जखमा ओरबडून सुद्धा स्वतःची अवस्था काय ते अजून अजून डोक्यात नाही येते. जी लाठी पडते ना वरून, जी शिक्षा मिळते ना, एकतर मी म्हटलं की न्याय न्याय हा होणारच. तुम्हाला जसे भरभरून आशीर्वाद मिळतात तशी ही लाठी त्यालाही पडतीये की त्याचं किती नुकसान होतंय, त्याचं मानसिक शारीरिक किती नुकसान होतंय, त्याला कुठल्या परिस्थितीला आता तोंड द्यावं लागणार आहे, ह्या ह्याच्याकडे त्याचं लक्ष नाही आहे. अजून तुमच्या आयुष्यात कशा काड्या घालता येतील, हां अजूनही ती प्रवृत्ती सोडायला त्याची तयारी नाही आहे, ह्याचं जास्त म्हणजे अजून काय म्हणतो, ती मनातली रग गेली नाही अजून. शरीर अंगात एखाद्या माणसाच्या किडा असताना रग तो गेला नाही अजून. The lovers, छान जोडं, एक असं नातं, त्या नात्याला तोडण्याचा प्रयत्न, त्या नात्याला दूर केल्याचा प्रयत्न, म्हणजे तोडलंच ते, त्याच्यामध्ये ब्लॉकेजेस निर्माण केले, अडथळे निर्माण केले, भांडणं, वादविवाद. Slowing down, adventure, understanding. मी म्हटलं ना की धाडस, त्या माणसाचं धाडस इतकं सगळं होऊन सुद्धा, आणि मेन म्हणजे स्वतः इतकं खालावलेल्या परिस्थितीनं, इतकी खालावली आहे त्याची परिस्थिती, तरी त्याच्यातूनही अजूनही थोडेफार प्रयत्न तो म्हणजे तो किंवा ती, त्याचं ते आपलं चालूच. म्हणजे किती धाडस त्याचंही की अजूनही मला इतकं सगळं घडूनही अजून काय करता येईल का, ही एनर्जी आहे बरं का अजून काही जणांची, की थर्ड पर्सनची अजूनही अशी एनर्जी आहे की एवढी माती खाऊनसुद्धा आणि स्वतःचं पण नुकसान झालं आहे, स्वतःचं पण म्हणजे तो तर इतका धाराशायी होणार आहे आता, त्याला तर काही मापच नाही, त्याच्या बाबतीत तर काही कार्डच नाहीत असं मला वाटतंय, की अशा इतक्या वाईट एनर्जीमध्ये तो जाणार आहे, त्याच्याकडे त्याचं लक्ष नाही आहे. थोडंफार अजून तुम्हाला अजून कसं दुखावता येईल, कसं तुमचं नुकसान करता येईल, किंवा अजूनही तुमच्याजवळ जे काही राहिलं असेल, जी काही तुमची मालमत्ता असेल किंवा संपत्ती असेल, अजूनही त्याच्यावरच डोळा आहे, आहे ते पण अजून मी कसं काढून घेऊ. खूप वाईट आणि घाणेरड्या वृत्ती असतात लोकांच्या. तुम्ही जास्त या एनर्जीमध्ये राहू नका, तुम्ही तुमच्यावरच जास्त फोकस करा. ही लाठी आहे, मी सांगितलंय, जसे तुम्हाला कृपाशीर्वाद आहेत, आई जगदंबा आहे, स्वतः कुलस्वामिनी आहे, त्या आदिमाया आदिमाया आदिशक्तीवर विश्वास ठेवा आणि त्यांचं काम त्यांनाच करू द्या, ती लाठी त्यालाच पडू द्या. ज्या स्ट्रॉंग व्यक्तिमत्वामध्ये तुम्ही गेलेला आहात आणि आता स्वतःचा विकास कसा करायचा, स्वतःची वृद्धी कशी करायची या एनर्जीमध्ये आहात, एका वेगळ्या लेवलला गेलेले आहात, तर त्याच लेवलला राहा, त्याच्यापेक्षा टॉप लेवलला जा. या घाणीत परत तुम्हाला उतरण्याची गरज नाही, त्याला किती खालच्या थराला उतरायचे ते उतरू दे. थर्ड पर्सन ती तुमची एनर्जीच नाही, ती तुमची ऊर्जा नाही आणि ते तुमचं व्यक्तिमत्वही नाही. सकारात्मक राहा, छान राहा, आनंदी राहा आणि असेच यशाच्या दृष्टीने पुढे पुढे चालत राहा.